इथे आली आहे मी अंशूच्या स्कूलमध्ये, दिसणार झालंय गार्डनमध्ये आणि ब्लॉग मी असाच शूट करते. सांग सांग. हा एक नंबर. आज खेळ होता यांचा, एकदम छान. फर्स्ट आलास तू? कुठं आला? दाखव काय दाखव तुला काय दिले दाखव. वाव, कॉंग्रॅच्युलेशन. कशाबद्दल दिले अंशू हे? खेला खेला. स्पोर्ट फेस्टिवल होता, ॲन्युअल स्पोर्ट्स. इथे वर हॉटेल आहे, आम्ही आलेलो होतो इथे. खूप सुंदर आहे बरं का, एकदम छान आहे. अंशू खेळायला लागलेला आहे आणि ब्लॉग मी असा शूट केले कारण गुड मॉर्निंग नाही काहीच नाही, मी आले आले इथे ब्लॉग शूट केलेला आहे. खूप भारी आहे ग्राउंड खेळायला वगैरे. जे आहे इथे फोटो माझी आणि अंशूची है ना, अंशूची आणि माझी फोटो काढायची ना अंशूला. आ खूप मजा आली. वाव, मी पडले <laughs> खुशीवरली मीट्स. छान आहे, एकदम छान.
लागली तहान, पाणी पितोय आहे ना, खेळून खेळून. खूप सुंदर आहे. अंशूला आज खूप मजा आली है ना. ही माझा लुक काही चांगला नाही, माझा अवतार तर काही चांगला नाही.
वेलकमचं हे पहा, इथून एंट्री होती आणि इथून हॉटेल आहे. आता आम्ही निघालो घरी आहे ना अंशू, आम्ही घरी निघालो होतो. चला, असाच केलाय ब्लॉग शूट आहे ना अंशू, असंच केलंय. अंशू पण येतोय. अंशू दिसायलाय, अंशू दिसायलाय का? अंशू दिसायलाय. छान आहे. अंशूला ग्राउंड आवडलं ना, खूप सुंदर केलंय. हा वाव, मेडल भेटले की मी मेडलला बघितलंच नाही तुझ्या. छान केले. वाव, आता आम्ही चाललो, निघालो घरी. चला आम्ही घरी निघालो, घरी भेटूया आपण.
तर ती मी शेंगदाण्याचे लाडू, जे की याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स पण आहेत, काजू आणि बदाम एवढंच आहे, आणि गूळ आणि शेंगदाणे झालं. आणि इथे बघा थोडे करायचे राहिलेत. आणि आज अनएक्सपेक्टेड होतं कारण मी अंशूला घ्यायला जाणार नव्हते, कारण राजस राजस्थान शाळा आहे तिकडे ग्राउंडवरती, म्हणजे त्याच्या बाजूला ग्राउंड ते दुसरं आहे वेगळीकडे, आणि ती एकदम म्हणजे प्रायव्हेट केलेलं आहे ग्राउंड. तिथे आज यांचा म्हणजे स्पोर्ट्सचा काहीतरी खेळ वगैरे होते. खूप सुंदर झालेला आहे एकदम त्यांचा कार्यक्रम वगैरे. कारण मी गेले नसते ना तर मला समजलं नसतं, आणि मी जाणार पण नव्हते, हे घ्यायला जाणार होते अंशूला, पण शेवटी मीच गेले आणि तिथूनच ब्लॉगिंगला स्टार्ट केले. कारण आज काही ब्लॉग बनवा असं काही माझ्या म्हणजे डोसक्यात नव्हतं, डोक्यात.
पण म्हटलं की चला, एवढं सुंदर झालेलं आहे तर आठवण राहते अंशूची एकदम लहानपणापासून, म्हणजे की आपल्या यूट्यूबवरती राहतात आठवणी, म्हणून मी तिथून सुरू केलेला आहे ब्लॉग. कारण छान वाटलं तिथं, फ्रेश एकदम छान डेकोरेट वगैरे केलेलं होतं, पाहिलंच असेल तुम्ही. आणि मी लाडू सकाळपासून दळून वगैरेच ठेवलेलं आहे सगळंच अंशू गेल्यापासून नऊला वगैरे, तरी आत्ता मुहूर्त लागलेला आहे मला बनवायला, कारण अंशूला वगैरे आणलं, त्याला खाऊ वगैरे म्हणजे तो स्वतः जेवला. आता मी बनवले आणि थोडे बनवायचे आहेत. तर ब्लॉगिंग आल्यापासून म्हणते की करेन करेन, पण काही म्हणजे हातात मोबाईल पण घेणं होत नव्हतं, म्हणून आले आले म्हटलं की चला आधी व्हिडिओ बनवावा आणि मग बनवावं. थोडंफार राहिलेले लाडू आहेत ते. आणि हे लाडू म्हणजे एकदम साधे आणि सिंपल आहेत, तेवढं काही जास्त नाही आहेत. फक्त मी असं मुलांना काजू बदाम खात नाहीत म्हणून याच्यामध्ये टाकलेले आहेत, ॲड केलेले आहेत. दुसरे एक एकदम ड्रायफ्रूटचे, एकदम स्पेशल ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहे मी. आता बघू ते हे संपल्यानंतर करणार आहे, नसता मी तेच करणार होते. पण म्हटलं की आज असंच अचानक लक्षात आलं की लाडू मुलं पण म्हणजे खूप दिवस झालं नुसते शेंगदाणे खायला लागलेत. ते खारी शेंगदाणे आहेत आणि मी तेच वापरते आणि लाडू पण त्याचेच केलेले आहेत मी. म्हणून म्हटलं की चला, गूळ पण होता, पण जो माझा गूळ होता ना तो एकदम खराब झालेला होता, मी टाकून दिलेला आहे. दोन तीन वर्षाचा गूळ होता ते, आणि त्याला म्हणजे वास पण येत होता आणि किडे पण झालेले होते, म्हणून मी ते दिलेलं आहे फेकून आणि यांना दुसरा आणायला लावलेला आहे. त्याचीच करते, थोडं ड्राय ड्राय झालेलं आहे, पण खूप वेळ लागायला बांधायला बरं का. मी अर्धा तास झालं बांधले तेवढे लाडू, आता थोडे पाच सहा होतील याचे लाडू. म्हटलं व्लॉगिंग केल्यानंतर म्हणजे बांधता येईल, कारण आल्यापासून एकदा विसरलं ना मग ते विसरून जातं. अंशू पण जेवण करून मस्त बघायला आहे टी व्ही. ते पहा अंशूचं, त्याला होमवर्क नाही काही नाही, एकदम म्हणजे तो सेकंड नंबर आलेला आहे रेसमध्ये अंशू. आणि त्याला कार्ड आणि मेडल पण भेटलेलं आहे. कनी अंशू, त्याचं मेडल दाखवते मी तुम्हाला. अंशूचं मेडल इथं आहे, मेडल मी ठेवलेलं आहे इथं, अंशूचं मेडल सनी स्माईल इथं ठेवलेलं आहे. आणि कार्ड पण दाखवते मी तुम्हाला. कार्ड सेकंड सेकंड आलेले आहे, second wood hunt ball hunt race. हे बघा, बॉल हंट रेस सेकंड. आज हे होतं सनी स्माईलमध्ये स्पोर्ट, कारण त्यांच्या स्कूलमध्ये ऑलिम्पिक वगैरे ते पण काहीतरी जॉईन झालेलं आहे म्हण, पण आम्ही काही पार्टिसिपेट केलं नाही. हे आज सगळ्यांसाठी होतं म्हणून पाठवलं होतं. साडेआठला गेलेला होता तो, म्हणजे साडेआठला काही मी म्हणजे पावणे नऊला पाठवलेलं होतं, कारण आवरतच नाही अंशूचं सकाळ सकाळी जेवढं जे काही असतं ते. तरी पण आधी त्यांना मी आज तयार करून पाठवले लवकर आणि बाराला घेऊन आलेली आहे.
चला मी बांधते लाडू. आणि इथे परत मला करायची आहे चटणी, जे की एवढी आवडीनं खातात ना चटणी जवसाची, भाजून ठेवलेलं आहे. आणि तिथे आहे कूट एक्स्ट्राचं वाटून ठेवलेलं. तर चला, आज काही ब्लॉगिंगचा तेवढा प्लॅन नव्हता, पण केलेला आहे मी, कारण खास करून अंशूसाठी. आणि हां, मी आणि एक ब्लाऊज वर्क करायला घेतलेला आहे, त्याची डिझाईन पण खूप सुंदर आहे, ते पण तुम्हाला दाखवते. आणि ते माझं ब्लाऊज आहे खरं तर इथे ठेवलेलं आहे मी, कारण कालच केलेलं आहे, माप वगैरे टाकून ठेवलेलं आहे. आणि अशी आहे त्याची डिझाईन. मी हे बघा स्टार्टिंग केलेलं आहे आता तर कुठं स्लीव्सपासून स्टार्टिंग केलेली आहे मी. आणि हे इथे स्टोन वगैरे लावलेले आहेत, हे पहा. एकदम साधं सिंपल करणार आहे, कारण खूप कंटाळा येत होता मला करायचा बरं का. पण म्हटलं की चला असं बसण्यापेक्षा काय करावं म्हणून म्हटलं की होऊन जाईल. आता तेच करणार आहे मी, जेवून आरी वर्कलाच बसणार आहे. आणि चला पुढे जे होईल ते तुमच्यासोबत करते शेअर. हर्षू यायचा आहे, कारण तो येतो चारला. आणि उद्या आहे वेळामोशा, त्याचा पण ब्लॉग येईल, कारण मी कुठे जाईन काय करेन नाही माहिती. आता हे जिकडे नेतील तिकडे जावं लागेल आम्हाला, कारण येळामोशा एकदम फेवरेट, भजी वगैरे खूप मस्त. चला तर येथे आहे तर ही दोन रामफळं, जे की आम्हाला कोणालाच आवडत नाही, तसेच आहेत पडलेली इथे बरं का. कारण मी हे खायला ना आंबूस लागतात. सीताफळं खूप सगळेजण आवडीने खातात, हर्षू तर असंही ठेवत नाही आणि मलाही खूप आवडतात, पण रामफळं कोणीच खात नाही. खूप आणले होते, ते देऊन टाकले आणि आता फक्त दोन ठेवलेले आहेत. तर चला जे होईल ते दिवसभराचं तुमच्यासोबत करते शेअर. याच्या पुढे तर काय मी म्हणजे जेवण वगैरे राहिलेलं आहे माझं, आणि वर्क करायला बसणार आहे मी, कारण ब्लाऊज मला लवकरात लवकर करायचं आहे कंप्लीट.